आमराई दिसते. मी आता आंबे काढायला चालली. हे सगळे आंबे इकडे दिसत आहे. आम्ही तिकडे आंबे काढायला चाललोय आपण. चला बघूया. हे बघा, हे दिसतंय का पूर्ण असं जायचंय. हे वरती सगळं चढायला आहे. हे दाखवते मी तुम्हाला. चढण आहे हे, चढून जायचंय. एवढं मी चालत चालली आहे. हे बघा, मस्त चालत चालले. जरा पाणी घेतले, थोडं खायला घेतले. हे बघा, दमले मी अक्षरशः. नाही होत, खूप चढायचं आहे. ही सगळी माझी आंब्यांची झाड आहेत. आता हे मारुतीचं मंदिर आहे. हे माझ्या सासऱ्यांच्याच जागेमध्ये बांधले, त्यांनीच जागा दिली बांधायला. हे बघा, आता तिकडे ते दिसतात ते आमचे आंबे, तिकडे जायचे. मुलगा गेला गाडी घेऊन, मला जायला वेळ होतं. म्हटलं चल. हे बघा, आंब्यात आली बाबा. थोडेसेच झाडावरती होते, ते पण नंदेला म्हणते, लेकीला हवे होते ते काढले. तिला तिच्या झाडावरचेच आंबे हवे होते. आम्ही आधी काढलेले होते, त्यामुळे हे आता थोडेच आहेत. तिच्या दोन पेट्या भरल्या म्हणजे झालं. यावेळेला आम्ही थोडे जेवणच बनवायचं ना. बघा, हा माझा गावठी लेक आहे. हा माझा गावठी लेक आहे. तो आता आंबे काढायला चाललेला आहे. त्याचा गावठी दुसरा नातू आहे, पण तो आला नाही. हे बघा, हे दुसऱ्या कंपाऊंडमध्ये चालली. हे बघा. हा मला ना मोजणीमध्ये आमच्या आलेला भाग आहे, दुसऱ्यांचा आहे, त्याने लावलेला, पण ती जमीन आमची निघाली. त्याच्यात आमचे काही 5-6 आंबे आलेत त्यांचे. आम्ही ते त्या काढून त्यांनाच देणार आहोत. जरी आपल्या याच्यात आले तरी ते आपल्याला बरं नाही वाटत. ते मोठे सगळं स्टोरी आहे. त्या कंपाऊंडात आलो आहे आम्ही. यावेळेस घरभरणी, माझं गृहप्रवेश होतं, त्यामुळे मला काही इकडे गावाला आंब्यांकडे बघायला नाही मिळालं माझ्या मुलाला. त्यामुळे यावेळेला आंबे आहेत न असून नसल्यासारखे झाले.
हा माझा मुलगा जेवढ्या भागात फिरतो तेवढा सगळा भाग आमची जमीन म्हणून झाला आहे. काय माहिती आहे आमची जमीन, पण ती बोलायला सुद्धा आमची मला आवडत नाही आहे. कारण एखाद्याने इतका तर कष्ट करायचे आणि मग ती मोजणीमध्ये आपली होते, ते मला बरं, आम्हाला म्हणजे कोणालाच बरं नाही वाटलं. हे त्यांच्या झाडावरचे आंबे निघाले, ते आम्ही त्यांना नेऊन देणार आहोत. म्हटलं आलोच तर काढून नेऊया, कारण त्यांना कंपाऊंडमध्ये येता येत नाही.
कोकण.
हे बघा कोकण मस्त हिरवगार, सगळीकडे आंबे आणि श्वास घ्यायला इतका मस्त वाटतो.
छोटी असली तर जास्त पाहिजे.
हे बघा पडलेले पिशवीत घेतलेत, ते सुद्धा पिवळे झालेत. आंबा कसा आता लवकर पिकतो. आडीत घातलं नाही तरी चालते.
मी तोपर्यंत माझे काजू.
आता हे सगळे आंबे गाडीत टाकून, हे काजू आहे आमचा, मिळताना मुश्किल. आपण जागेवर नसल्यावरती. हा BSNLचा टॉवर आहे, केवढा मोठा आहे. आमच्याच जमिनीच्या बाजूच्या जमिनीत आहे.
केवढं बांधले हे, बापरे.
हे मारुतीचं मंदिर आहे.
हे आता मुलांनी लावलेत सगळे काजू.
हे बघा, हे सगळं दिसतं ना, आत्ता माझ्या मुलांनी हे छोटे छोटे आंबे लावलेत. हे सगळे कपडा जिथून दिसतोय ना तिकडे आता मला जायला कंटाळा आलाय.
आणि आता हे गाडीत आंबे टाकायचे. हे मंदिर म्हटलं ते. निघालो. आमच्या माझ्या लेकाला ना खरंच खूप आवडतं गाव हे सगळं असं.
दमले.
आमचं गाव बघा, एवढ्या डोंगरात पण आमच्याकडे बंगले बांधतायत. हे बघा, हे डोंगरात बंगले बांधलेत वरती इतक्या गावाच्या बाहेर. इकडेच कातकरवाडी आहे. आणि हे बघा बंगले दिसत आहेत. भारी वाटतो आमचं गाव. ही व्हिडिओ मी नंतर करते आहे. हे सगळं झालं आणि तुम्हाला सांगते, जी मी तुम्हाला जागा दाखवली ही बघा, जिथे मी तुम्हाला दाखवलेलं की ही छोटे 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 आंबे लावले होते, ही मी तुम्हाला जागा दाखवली माझ्या मुलांनी. तिथे नेमका वणवा गेला. अहो खरंच आमचं नुकसान झालं. त्यामुळे आम्हाला खूपच, माझ्या मुलाला खूप त्रास झाला या गोष्टीचा. हे बघा, हे कपडे लावलेले दाखवलेले ना, त्यात काहीच राहिले नाही, ते सगळे जळून. ते गावाला वणवा जातो म्हणतात. कोणी काही असं पडतं कोणाच्या हातून, कोणी सिगारेट विडी किंवा काहीही आपलं पेटतं, काही पटकन टाकलं छोटंसं माचीसची काडी वगैरे, आणि मग ती पटकन पेट घेते, कारण सगळं सुकलेलं असतं ना. त्याचा फटका आम्हाला बसला. शेतकरी म्हटलं की असं नुकसान होणार याची तयारी असायलाच हवी, इलाज नाही. माझी व्हिडिओ कशी वाटली लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आज काय मला या सगळ्यामुळे समोर येण्याचं आणि बोलण्याचं काही धाडस होत नव्हतं, म्हणून मी काय आले नाही. नमस्कार.